Audio Jungle. Audio Jungle.
Uddhav ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त निष्ठावान शिवसैनिकांचा सत्कार. निष्ठावंत शिवसैनिकांच्या परिश्रम व त्यागामुळेच शिवसेनेची पाळेमुळे जिल्ह्यात खोलवर रुजली. भैय्यासाहेब मारोडकर. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार राज्य, राष्ट्र व जागतिक पातळीवर गौरवले गेले. सत्ता महत्त्वाची नसून ऐंशी टक्के समाजकारण करणारा शिवसैनिक महत्त्वाचा आहे. अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची वृत्ती ही बाळासाहेबांची शिकवण व हाच मंत्र स्वीकारून जुन्या जाणत्या निष्ठावंत शिवसैनिकांनी केलेल्या कष्ट व त्यागामुळेच शिवसेनेची पाळेमुळे या जिल्ह्यात खोलवर रुजली, असे प्रतिपादन एकोणीसशे शहाऐंशीमध्ये BULDHANA जिल्ह्यात शिवसेनेची पहिली शाखा स्थापन करणारे तत्कालीन उपजिल्हा प्रमुख भैय्यासाहेब मारोडकर यांनी केले. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आणि BULDHANA जिल्हा शिवसेना स्थापनेच्या अडोतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित सन्मान निष्ठावंतांचा या कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी मेहकर येथील शाखा स्थापनेचे प्रथम शहर प्रमुख डॉक्टर शिवाजीराव चांगाडे, तर प्रमुख उपस्थितीत मध्ये BULDHANA जिल्हा सहसंपर्क प्रमुख छगनदादा मेहेत्रे, एस टी कामगार सेनेचे राज्य उपाध्यक्ष मानेसाहेब, जिल्हा महिला आघाडी संघटिका सौ जिजाताई राठोड, शिवउद्योग सेनेचे जिल्हा प्रमुख डॉक्टर संतोष तायडे, मलकापूरचे तालुका प्रमुख श्री दीपक चांभारे, लक्ष्मीताई बाड व जिल्ह्यातील तेराही तालुक्यातील आलेले निष्ठावंत जुने पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब यांचा वाढदिवस आणि BULDHANA जिल्हा शिवसेनेच्या अडोतीसाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून सन्मान निष्ठावंताचा या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा संघटक प्राध्यापक सदानंद माळी यांनी महात्मा फुले कॉन्व्हेंटच्या सभागृहात केले होते. यावेळी उपस्थित जुने पदाधिकारी व निष्ठावंत शिवसैनिकांना भगवा रुमाल व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
बरं, आता तुम्ही बी जा सर्वजण तिथं. हा, एक- एकदा हो, नितीन भाऊ.
हात आमच्या शेपटीला लावा लागतो, हा महत्वाचा विषय आहे त्याच्यामध्ये. या सगळ्या पार्श्वभूमीवर सरांनी हा जो कार्यक्रम केला, मी या मताचा आहे, माझं मत असं आहे की पक्ष एवढी मोठी उभी फूट पक्षामध्ये पडल्यानंतर आजपर्यंत एवढी फूट नाही पडली आमच्या पक्ष आपल्या पक्षामध्ये. छोटे छोट्या फुटी पडला, एक दोन गेले आमदार, नव्वद ब्याण्णवमध्ये एक्क्याण्णवमध्ये भुजबळ साहेबांच्या सोबत काही दहा, पहिले अठरा गेले, सहा वापस आले, बारा राहिले. ही जी चाळीस आमदाराची फूट पडली, या फुटीच्या बाबतीत हा कार्यक्रम त्याच वेळेस सगळ्या लोकांना एकेकांना जवळ करून, जुळवून, सगळ्यांना एकत्रित करून या सगळ्या लोकांना दादा काही नाही पाहिजे.